HP, Asus, Samsung, Dell, Lenovo, MSI, Acer सर्व नामांकित कंपन्यांचे लॅपटॉप, सर्व मॉडेल आता आपल्या पवन मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये उपलब्ध. शिवाय branded accessories, printer, biometric, CCTV, branded desktop, assemble gaming desktop उपलब्ध. लॅपटॉप, डेस्कटॉप, प्रिंटरसाठी फायनान्स उपलब्ध. तेव्हा आजच भेटा पवन mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546.
Krishna कालव्यात तत्काळ पाणी सोडा, पलूस तहसीलदार यांना शेतकऱ्यांचे निवेदन. कृष्णा कालव्यात पाणी सोडण्यासाठी होत असलेल्या दिरंगाईने येथील पिके करपू लागले आहेत. गेले 1.5 महिना पाठपुरावा आंदोलने करूनही शेतकऱ्यांना हक्काचे पाणी मिळत नसल्याने आज पलूस, तासगाव, वाळवा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने कृष्णा कालव्यात तत्काळ पाणी सोडण्याच्या मागणीसाठी पलूस तहसीलदार दीप्ती रिटे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी कृष्णाकाठ समूहाचे जे. के. जाधव, क्रांतीसूर्य शेतकरी संघटनेचे मारुती चव्हाण, नगर परिषदेचे माजी गटनेते सुहास पुदाले, गणपतराव सावंत, सोनाई चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष गणपतराव पुदाले, पलूस सहकारी बँकेचे अध्यक्ष वैभवराव पुदाले, मानसिंग बँकेचे अध्यक्ष सुधीर जाधव, काँग्रेस सरचिटणीस वैभव उगळे, माजी सरपंच शरद उगळे, माजी सरपंच विश्वनाथ सूर्यवंशी, RPIचे पलूस तालुका अध्यक्ष बोधिसत्व माने, माजी उपसरपंच बंडा पाटील, डॉक्टर नागराज रानमाळे, पुंदीचे माजी सरपंच संपत पाटील, माजी उपसरपंच अभिजित पाटील, पलूस कडेगाव युवक काँग्रेस अध्यक्ष प्रमोद जाधव, नवी पुंदी सरपंच जालिंदर जाधव, BN Pawar, Palus बाजार समितीचे उपसभापती संजय पवार, अजित पुदाले, अनिल कदम, गजानन सावंत, येळावीचे गुलाब पाटील यांच्यासह शेतकरी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आपल्या एक मंत्रिमंडळातले मंत्री वागत आहेत की कृष्णा कॅनलला पाणी द्यायचं नाही. सगळा सांगली जिल्हा सुजलाम सुफलाम पाणी मिळायला लागले, परंतु फक्त कृष्णा कॅनललाच पाणी दिलं जात नाही. ह्याचा अर्थ ह्या परिसराला, वाळवा तालुक्यातला काय भाग, पलूस तालुक्यातला काय भाग, कराड तालुक्यातला काय भाग हा पाण्यापासून एवढा वंचित ठेवला आहे की आता पिकं 50% नुकसान झाले. लोकांच्याकडे आता पिण्याच्या पाण्याची समस्या आल्या. पिकांचं 50% नुकसान झालेलं आहे. ह्याला जबाबदार कोण? कारण बापू बेजबाबदारपणे लोकप्रतिनिधी एखादा व्हिडिओ टाकून लोकांची दिशाभूल करतात. काय सांगितलं की पाणी सोडलं गेलंय म्हणून एक व्हिडिओ आलाय काल. हा व्हिडिओ पूर्णतः पाणी सोडलेला नाही. तारळीतनं पाणी खुडशीपर्यंत 50 किलोमीटर अंतर आहे, एकही थेंब पाणी सोडलेलं नाही. परंतु जबाबदार लोकप्रतिनिधी असं व्हिडिओ काढून लोकांना गाफील ठेवून आंदोलन होऊ नयेत, पाणी आलंय म्हणून असं व्हिडिओ टाकून लोकांना गाफील ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. ही सगळ्यात मोठं लोकप्रतिनिधींना न शोभणारं कार्य चालू आहे सध्या. तर दिशाभूल करायचं काम चालू आहे. सरळ मार्गानं जर आम्हाला पाणी दिलं असतं तर आम्हाला बरं वाटलं असतं, परंतु ह्या राजकारण करून आमच्या पाण्यावर गंडांतर आणायला लागलाय.